नाही तर जनतेमध्ये एक मोठा उठाव होईल, गरिबांची घरं, त्याची शेतजमीन हे सगळी उद्ध्वस्त केली जाईल आणि हे कधीही काँग्रेस या गोष्टीला समर्थन करणार नाही. कालचं मी आज पेपरला वाचलं की राज्याचे मुख्यमंत्री, राज्याच्या महसूल मंत्र्यांनी माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. याचाच अर्थ की भाजपच्या सत्तेमध्ये गरिबांची घरं उद्ध्वस्त करायचं, त्याची शेतजमीन उद्ध्वस्त करायची आणि त्याचं स्वागत राज्याचे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री करत असतील तर भाजपचा खरा चेहरा या निमित्तानं पुढं आलेला आहे. वनजमिनीच्या विशेष करून झुडपी जंगलाच्या बद्दलचा काल माननीय सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आणि त्याच्यामध्ये राज्य सरकार माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू मांडायला कमी पडलेला असं चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे. 6 जिल्ह्यामध्ये जो झुडपी जंगलाचा प्रश्न होता तो निकाली निघावा त्यासाठी सहारिया कमिटी बनवली आणि सहारिया कमिटीच्या माध्यमातून तो रिपोर्ट त्या पद्धतीचा माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सादर झाला. पण ती बाजू मांडायला राज्यातलं फडणवीस सरकार कमी पडलेलं आहे आणि त्यामुळे विदर्भातल्या गरीब लोकांची घरं असतील, त्याची शेतजमीन असतील, विदर्भाच्या विकासाचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न आता अडचणीत येणार आहेत. यांचं सगळं अतिक्रमण काढलं जाणार आहे आणि मुख्य सचिव आणि त्यांची सगळी प्रशासकीय व्यवस्था या कामाला लागणार आहे, कारण की माननीय सुप्रीम कोर्टाने 2 महिन्याचा कालावधी त्यांना दिलेला आहे. आमची मागणी अशी आहे की जी चूक राज्य सरकारने केली ती चूक दुरुस्त करण्यासाठी तातडीनं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली पाहिजे आणि काल माननीय सुप्रीम कोर्टाने घेतलेल्या निर्णयावर अपील दायर केली पाहिजे, ही मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही करतो आहे.
नाना भाऊ, 1980 नंतरची अतिक्रमे हटवा असा सर्वोच्च न्यायालयाचा जजमेंट आहे. जर त्यांची सर्व घरे हटवली तर मग ते जाणार कुठं असा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
आता महाराष्ट्रामध्ये आणि देशात भाजपचं सरकार आहे, हे गरिबाचं नाही, शेतकऱ्यांचं सरकार नाही, त्याचाच प्रत्यय वारंवार आपल्याला येतो आहे. त्यामुळे आम्हाला याच्यात राजकारणात पडायचं नाही, पण एक भूमिका स्पष्ट आहे की या विदर्भाचा विकास आणि गोरगरिबांना न्याय मिळायचा असेल तर माननीय सुप्रीम कोर्टाच्या कालच्या निर्णयाला चॅलेंज राज्य सरकारने करावा आणि जे आदेश दिलेला आहे याला स्टे घ्यावं, हे आमचं आव्हान राज्य सरकारला आहे. नाही तर जनतेमध्ये एक मोठा उठाव होईल, गरिबांची घरं, त्याची शेतजमीन हे सगळी उद्ध्वस्त केली जाईल आणि हे कधीही काँग्रेस या गोष्टीला समर्थन करणार नाही. कालचं मी आज पेपरला वाचलं की राज्याचे मुख्यमंत्री, राज्याच्या महसूल मंत्र्यांनी माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. याचाच अर्थ की भाजपच्या सत्तेमध्ये गरिबांची घरं उद्ध्वस्त करायचं, त्याची शेतजमीन उद्ध्वस्त करायची आणि त्याचं स्वागत राज्याचे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री करत असतील तर भाजपचा खरा चेहरा या निमित्तानं पुढं आलेला आहे.
हा जो निर्णय आहे हा एका लोकमत वर आलेला आहे की हा फक्त 6 जिल्ह्यांकरिताच आहे की संपूर्ण महाराष्ट्राकरिता?
बघा, झुडपी जंगलेचे ज्या ज्या ठिकाणी प्रश्न असतील त्या त्या ठिकाणी हा प्रश्न लागू होणार आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तर वनसंज्ञान जे असते त्याच्यामध्ये ठाण्याला सुद्धा, कोकणात असेल, मुंबईत असेल, हे आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे हा फक्त झुडपी जंगलापुरताच प्रश्न राहणार नाही, हा सगळ्या फॉरेस्ट लँडच्या बद्दलचा प्रश्न निर्माण होणार आहे आणि त्याचे परिणाम महाराष्ट्राच्या विकासावरही पडणार आहे आणि गरिबांना आणि सर्वसामान्याला उद्ध्वस्त करण्यामध्ये याचे परिणाम भोगावे लागणार आहे.